नमस्कार मित्रांनो, Sawant Kukutpalan farm सगळ्यांचं हार्दिक स्वागत. मित्रांनो बघा, कोंबड्यांना जेव्हा नैसर्गिक एक आंघोळ करायची असते, कोंबड्यांची नैसर्गिक आंघोळ म्हणजे कशी असते बघा, ती गार ठिकाणी ओलावा जिथं असेल आणि गार वातावरण असेल, माती असेल, तिकडे मातीमध्ये ते स्वतःचं अंग पिसं, स्वतःचं अंग घासतात आणि खाजवतात. ते कसं खाजवतात बघा, त्यांना ही अशी खाज नैसर्गिक आंघोळ त्यांची अशी असते. त्यांना ते अंग जेव्हा त्यांना खाज सुटते, त्यांना सुळसुळा वगैरे जेव्हा एक बारीक कीटक त्यांच्या अंगाला खाज येते तेव्हा ते अशा प्रकारे लोळतात आणि आपली खाज किंवा आपल्या शरीराची खाज भागवतात. पण मित्रांनो, प्राण्यांमध्ये विविध नैसर्गिक जे प्रक्रिया असतात ते आपल्याला शिकणं गरजेचं आहे. कुक्कुटपालनमध्ये त्यांच्या सा हवा स्वभाव, हावभाव, त्यांना काय कुठली गोष्टीची गरज आहे, त्यांना काय जाणवतं, हे आपल्याला कुक्कुटपालनमध्ये आपल्याला ट्रेनिंगमध्ये शिकवलं जातं किंवा ट्रेनिंगमध्ये प्रत्यक्ष अनुभव घेता घेता येतो. आणि प्रॅक्टिकली तुम्ही जेव्हा कुक्कुटपालन कराल तेव्हा तुम्हाला सुद्धा हे अनुभव आले पाहिजेत, त्याशिवाय तुम्ही यशस्वी होऊ शकत नाही. आता आमच्या ह्या परसबागेमध्ये बघा सुद्धा एक कोंबडी जे फिरतायत आणि त्यांना विविध फुलझाडे, फळझाडे वगैरे आहेत, त्यामध्ये त्या बागेमध्ये ते मुक्त संचारमध्ये फिरत असतात, फ्री रेंजमध्ये फिरत असतात. त्यांना आम्ही कंपाऊंड चांगलं केलेलं आहे आणि एवढ्या चांगल्या कंपाऊंडमध्ये एवढ्या सगळ्या ह्या आपला बाग परिसर जो आहे त्याच्यामध्ये ते मुक्त संचार करत असतात. नऊ गुंठे जमीन असल्यामुळे इथे आपण त्यांना मुक्त संचारमध्ये फिरत असतो. आणि कोंबड्या कोंबड्या ह्या त्यांच्या विशिष्ट सवयीमध्ये अग्रेसर असतात माणसांप्रमाणे. त्यामुळे आपण आपल्याला जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.